बघा, एक विमान मुंबईहून सिंगापूरला निघालेले आहे. त्या विमानाचा वेग 350 किलोमीटर प्रति तास आहे. तसेच हवा 50 किलोमीटर प्रति तास वेगाने कायम वाहत आहे. जर मुंबई ते सिंगापूर हे अंतर 2400 किलोमीटर असेल तर त्या विमानास सिंगापूरला पोहोचण्यास हवेच्या दिशेने गेल्यास किती वेळ लागेल हाच प्रश्न. मग हा हवेच्या विरुद्ध दिशेने गेल्यास किती वेळ लागेल असा होता. आता हवेच्या दिशेने गेल्यास किती वेळ लागेल असा आहे. मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल मित्रांनो. विमानाचा वेग इथं मांडा. विमानाचा वेग आहे 350 किलोमीटर आणि प्रति तास. आता हवेचा वेग इथं मांडला. हवेचा वेग आहे लेकरांनो 50 किलोमीटर प्रति तास. करायचं काय, इथं हवेच्या दिशेने गेल्यास विमानाला सिंगापूरला पोहोचण्यास किती वेळ लागेल. हवेच्या दिशेनं जायचं म्हणून हवेचा जो वेग आहे याच्यामध्ये ॲड करावा लागतो. एखाद्या वेळेस आपण प्रवास करत आहोत आणि गाडी उताराला लागली म्हणजे जो ते उतार आहे तो उतार आपल्या गाडीचा वेग वाढवत असतो. इथं हवेच्या दिशेनं जायचं, हवेचा वेग 50 किलोमीटर प्रति तास आहे म्हणून हवेचा वेग विमानाचा वेग वाढवणार, म्हणून ही इथं बेरीज. अर्थात 400 किलोमीटर प्रति तास हा आता त्या विमानाचा लेकरांनो वास्तव वेग होणार. मग आता सूत्र अंतर बराबर वेळ आणि गुणिला वेग. हे अंतर म्हणजे 2400, मुंबई ते सिंगापूर हे अंतर, अंतर म्हणजे लांबी. वेळ काढायची हा शब्द असाच आणि वेग आता हा वास्तव वेग अर्थात 400 किलोमीटर प्रति तास. 2400कडं येताना लेकरांनो हे 400 आता भागीला समोर एकटी वेळ आणि हे 2 0 हे 2 0 गेले, 4 सक 24, 6 तास बराबर वेळ. जर का हवेच्या दिशेनं विमानाला जायचं तर सिंगापूरला पोहोचण्यास 6 तास लागतील. हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये मित्रांनो दर्शवलेलं आहे. ओके.